तुम्ही हरिपाठ कसा पा- पाठ केला सांगा ना जरा.
मी नावाहून केलं पाठ.
कसा हो आता?
पहिल्यानं सुंदर सुंदर ते ध्यान म्हणलं, म्हणजे सुंदर कोणाचंही नाव राहतंय ना, त्या सुंदर ध्यान काय.
हां, बरं बरं. एक पहिलं.
पुन्हा दुमा दुमारचा कडवा आसोनी आसु अशी असे तर नाव राहतंय ना, मग तिचं आसोनी संसारी.
हां हां हां. सोनी म्हणजे सोनी नाव लक्षात ठेवलं तर.
बाई
अजून?
पुन्हा मग तिरगुणी, आपण ते मूर्ती तिरगुणी ती ध्यानात राहते, हे राहत नाही आपल्याला.
हा, बापरे, हो दत्ताची.
मग त्याच्यावर तिरगुणी चव, आपण भाजीची चव बघत होत.
ते कडवे कशा लक्षात ठेवले यांनी?
आपण भावाला भाईन भक्ती
हा, त्यांनी कडवे कशा लक्षात ठेवले ते सांगायला.
योग योग करतो ना आपण, मग ते योग याग धियनी नाही सिद्धी,
हा, योगा. पायांचा हरिपाठ कसा पाठ केला?
ते लक्षात ठेवलं. आ
हो, त्यांनी किती म्हणजे आयडिया, डोकं लढवलं की नाही?
मग हा मग असं तर लक्ष राहत नाही ना आपल्याला.
हा हा
मग हे आपल्याला संसारातलं तरी ध्यान राहते, मग त्याच्या संसाराहून ते हरिपाठ पाठ केला मी.
हा, आपल्या रोजच्या याच्यातल्याच काही काही शब्द घेऊनच तुम्ही हरिपाठ पाठ केला.
हम्म हम्म मग साधू बोध, आपण साधू कोणाला म्हणतो, मग त्याच्या साधू बोध घेतला.
हा,
पुन्हा पर्वत आपल्याला उच काय उचलं न गेलं म्हणतो माय काय पर्वतावणी हे गो जड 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 पर्वता परमाने, त्याच्यावर ध्यान केलं.
साधू बोध झाला तो निरवणी आठवला. हा.
पुन्हा संत संताच्या संगती.
हम्म, मनोमार्ग आकळावा श्रीपती येणे पंथे.
हा मग विष्णू भाषेचं नाव आहे, त्याच्या नावावर उल्लेख केला.
हा, पाद वा वा.
हा तिरुवणी, मग आता झाला हे एक ठेपा झाला ना आता.
विष्णू विन जप. हा
मग तिरुवणी संगमी, आपण तिरुवणी संगमला जातो ते
हा, हम्म हम्म हम्म. पा त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
हा हा असं केलं.
हा हा हा. त्रिवेणी संगम.
हरी उच्चारून अनंत पापराचे ते हा शिक्षण.
हा हा, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाची क्षण मात्रे.
हा तीर्थवर्त नियम,
तीर्थ, तीर्थाला आपण जातो ना.
हा तीर्थवर्त नियम भावीने समाधी हरीची
<laughs> कसा पाठ केला?
हो ना, ते ऐकायला ना.
समाधी, आपण समाधीत बसतो ना असं निश्चिंत, मग ते समाधी हरीची समसुख ना ते केला समसुख.
हा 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 हा, तो एक लक्ष. हा, समाधी हरीची समसुखे न जाणे.
पुन्हा मग ते एका पुतणीचं नाव आहे नित्य सत्यमित, नित्य हा मग तिचं नीता नाव होतं, तिचं नाव ध्यान केलं नीता.
हा, हरिपाठ ज्याशी कळी काळ त्याशी न पाय दृष्टी.
सगळ्याची आठवण हरिपाठामध्ये आली, त्याच्यामुळे पूर्ण हरिपाठ झाला तुमचा.
कसे शब्द लक्षात ठेवले त्यांनी?
मग असं लक्षात राहत नाही ना आपल्या, मग
आठवण करू करू झाला.
हा,
ते तसं केलं,
असा पाठ केला तुम्ही,
कसा पाठ केला त्यांनी पा.
असाच पाठ केला.
लय छान केला. हे हरिपाठ झालं का?
मग एक नाम हरी द्वैत नाम दुरी, एक म्हणायचं, मग एक नाम हरी द्वैत नाम दुरी, मग
एक नाम हरी अद्वैत कुसरी विरळा जाणे,
एक नाम हरी द्वैत नाम
हा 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 समान हा तरी हरी झाला.
<laughs> समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला.
मग ते तसं केलं पाठ. मग हरिबुद्धी, आपली बुद्धी जपायची, मग ती हरिबुद्धी जपे तो न दुर्लभ वाचे सुलभ रामकृष्ण.
जपे नर दुर्लभ वाचेशी सुलभ रामकृष्ण.
हा
छान झाला, छान छान.
कसा पाठ केला हरिपाठ वा, चांगलं उदाहरण आहे.
ते तसं.
हा.